मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहाबरोबर खाण्यासाठी गव्हाच्या पिठाची गुळ घालून केलेली पौष्टिक बिस्किटं खूप मस्त लागतात. पंधरा ते वीस दिवस सहज टिकतात देखील. जास्तीची बनवून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची आणि मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा आपण ही खायची. बिस्किटं बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, नंतर घेतलेलं आहे गूळ. आता गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तसंच गूळ आपल्या आवडीनुसार घ्यायचा, कमी किंवा जास्त. जर आपल्याला कमी गोड हवा असेल तर गूळ कमी घ्यायचा आणि जास्त पाहिजे असेल तर जास्त गूळ घ्यायचा. नंतर या गुळाचं पाणी करायचं आहे आणि पाणी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी गच्च भरून मी पीठ घेतलंय. तसंच एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय. दोन टेबलस्पून होईल इतका रवा लागणार आहे आपल्याला. रव्यामुळे आपली बिस्किटं जी आहेत ना मस्त खुसखुशीत होतात. आणि वेलची पावडर. आता हे सर्व जे काही पदार्थ आपण याच्यामध्ये टाकले ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तर एक ते दोन टेबलस्पून मी तुपाचं मोहन घातलं याच्यामध्ये. हे सर्व पीठ जे आहे ते व्यवस्थित या तुपाला चोळून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा थोडं थोडं पाणी करून मी पीठ मळून घेते. अगोदर थोडं पाणी टाकलं आणि नंतर थोडंसं या गुळाचं पाणी टाकलंय. पीठ आपल्याला जास्त पातळ मळून घ्यायचं नाही, घट्ट पीठ मळून घ्यायचंय. तर इथे मी सर्व पाणी या पिठामध्ये ॲड करून घेतलंय आणि आता पीठ जे आहे ते आपल्याला घट्ट मळायचंय. तर इथं मी घट्ट पीठ मळलंय आणि दहा मिनटं त्याला साईडला ठेवलेलं, म्हणजे ते मुरण्यासाठी. आता पीठ मस्त मुरलंय, त्यातला रवा पण छान असा फुललाय. आता याची पोळी लाटून घ्यायची. पीठ जर आपण घट्ट मळलं ना तर आपली बिस्किटं खुसखुशीत होतात आणि पातळ जर झालं तर बिस्किटं कडक होतात. तर आता इथं बघा मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाल्याच्या नंतर तिच्या दोन्ही बाजू फोल्ड करायच्यात. नंतर वरची आणि खालची बाजू देखील फोल्ड करून घ्यायची आणि या पोळीला पुन्हा एकदा लाटून घ्यायचे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम प्रमाणात ही पोळी लाटली. एखादं झाकण घ्यायचंय आणि याला गोल शेप द्यायचा आहे. आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये आपण बिस्किटं तयार करून घ्यायची. आता मार्केटमध्ये बरेच साचे आलेत या पद्धतीने बिस्किटं बनवण्याचे. तर आपल्याकडे जर असेल तर त्या साच्यांचा वापर करायचा, नाहीतर असं झाकणाने बिस्किटं पाडून घ्यायची. तर यांना आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं. साईडचं जे उरलेलं पीठ आहे ते पुन्हा आपल्याला दुसऱ्या सेकंड टाईम आपण जेव्हा बिस्किटं तयार करू त्यामध्ये हे यूज करायचं.
आता याच पद्धतीने बघा सगळ्या पिठाचे मी बिस्किटं तयार करून घेतलेत. तेल पण एक साईडला गरम करायला ठेवलेलं आणि मस्त तेल गरम झाले. तर आपल्याला जास्त कडकडीत तेल देखील गरम करून घ्यायचं नाही, नाही ते काय होईल, जेव्हा आपण बिस्किटं टाकू ना तर सगळे बिस्किटं जळली जातील आणि आतल्या बाजूने कच्चीच राहतील. तर थोडंसं मी पीठ टाकून बघितलंय, तेल मस्त गरम झालंय आणि आता या बिस्किटं या तेलामध्ये सोडून द्यायची. तर इथं जेवढे बिस्किटं या कढईमध्ये बसतील ना तेवढे बिस्किटं मी टाकलेत आणि याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत अलटवून पलटवून फ्राय करून घेणार आहे. बिस्किटाला बघा खूप छान कलर आलाय, मस्त गोल्डन कलरची झालीत. अगदी खुसखुशीत बिस्किटं ही तयार होतात. आता ही फ्राय झालेली बिस्किटं आपण काढून घ्यायची. खूप सुंदर कलर आलाय बघा. दहा ते पंधरा दिवस टिकतात ही बिस्किटं. उरलेली जी बिस्किटं आहेत ती पण याच पद्धतीने फ्राय करून घ्यायची. तर आता बाकीची बिस्किटं पण मी तेलामध्ये सोडून देते आणि त्यांनाही छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त फ्राय करून घेते. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ही बिस्किटं फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणजे आतपर्यंत ते छान असे फ्राय होतात आणि मस्त खुसखुशीत बिस्किटं तयार होतात. तर इथे मी सगळी बिस्किटं फ्राय करून घेतलीत. जराही बिस्किटं तेलकट नाही आहेत आपली, मस्त झालेली आहेत. बिस्किट तोडून बघितल्याच्या नंतर बघा किती आतल्या बाजूने मस्त खुसखुशीत झालीत की नाही. खूप छान लागतात ही बिस्किटं, पौष्टिक पण ती तितकीच आहेत, कारण आपण याच्यामध्ये सगळं पौष्टिकच साहित्य वापरलं आहे, जसं गूळ, गव्हाचं पीठ, त्यामुळे ना हे खूप शरीराला चांगले असतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.